सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी कुष्मांड नवमी म्हणजेच आवळा नवमी आलेली आहे. अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठीचाच हा दिवस आहे. प्रत्येकाने सेवा करायला अजिबात चुकू नका, नक्की सेवा करा. आणि काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे, म्हणजे आपल्या घरात आरोग्य नीट राहील आणि घरात सुख शांती लक्ष्मी खेचून आणेल असे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. उद्या आवळा नवमी आहे. आवळ्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. तुमच्या घरात जर घराजवळ किंवा आजूबाजू तुमच्या अंगणात झाड असेल आवळ्याचं आणि तुम्हाला उद्या आवळे लागणार असतील देवासमोर नैवेद्यात ठेवायला किंवा उपाय तापाय करायला, तर तुम्ही आजच तोडून ठेवायचे आहे संध्याकाळच्या आत. उद्या आवळ्याच्या झाडाचे पानं किंवा आवळा म्हणजे फळ अजिबात तोडू नका. उद्या आवळ्याच्या झाडाची आपल्याला छान विधीपूर्वक पूजा करायची आहे, म्हणून जे काही आवळे वगैरे तोडायचे असतील ते आजच तोडून घ्या. उद्या अजिबात झाडाला अजिबात हात लावायचा नाही. आपण पूजा करू शकतो पण तोडणं वगैरे काहीच या गोष्टी करायच्या नाही. चुकून सुद्धा या गोष्टी करू नका की आवळ्याच्या झाडाचे पानं तोडाल तुम्ही उद्या. आवळा नवमी आहे, आवळा लागतो म्हणून तुम्ही झाडावरून आवळा तोडाल तर नाही, आजच तोडून ठेवा, उद्या हात लावू नका. तर उद्या आहे आवळा नवमी. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात चमचाभर आवळ्याचा रस टाकून आंघोळ करायची आहे. आवळे आजच तुम्ही बाजारातून नक्की घेऊन या. आज आपल्याला हे फळ आपल्या घरात नक्की आणायचं आहे. महिलांनो, पाव किलो का होईना आवळे आपल्या घरात आणून ठेवायचे आहे. प्रत्येकाने, प्रत्येक महिला असो, पुरुष असो, लहान लेकरं असो, उद्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं आवळ्याचा रस किंवा तुमच्याकडं तेल वगैरे असेल, आवळा बघा, शोधा, तुम्हाला बाजारात मिळूनच जाणार आहे. हे आवळा फळ आज आपल्या घरात प्रत्येकाने आणायचं आहे. तर आवळ्याचा रस टाकून आंघोळ करा, अगदी दोन थेंब का होईना, शास्त्र म्हणून तरी आपल्याला आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. नावाला सुद्धा रोग राई, आजारपण, नकारात्मकता तुमच्या जीवनात उरणार नाही, राहणार नाही. तुमच्या जीवनात सुख आणि शांती नक्कीच येईल असा हा उपाय आहे. म्हणून प्रत्येकाने आता आवळ्याची पानं जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केली तरीही छान तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या आयुष्यातली नकारात्मकता कायमची निघून जाईल. शत्रुपीडा असेल, कारण याच दिवशी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध श्रीहरी विष्णूंनी केला होता. म्हणून या दिवशी कोहळा कापण्याची, कोहळा दान करण्याची सुद्धा परंपरा आहे, जुनी परंपरा आहे. म्हणून शत्रुपीडा असेल तर आवळ्याची पानं, आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यात टाकून जरूर आंघोळ करा. खूप खूप तुम्हाला जीवनात फरक जाणवेल. शत्रुपीडा सुद्धा कायमची दूर होईल. महिलांनो, काही उपाय सुद्धा घरात करा. आंघोळीच्या पाण्याचा उपाय सांगितला, नक्की करा. आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकूनच आंघोळ करायची आहे. लहान लेकरं असेल तरी हा उपाय करायचा आहे. आता घरात सुद्धा थोडंसं गोमूत्र पाण्यात मिक्स करा, थोडा आवळ्याचा रस मिक्स करा, थोडीशी हळद मिक्स करा. संपूर्ण घरात थोडं थोडं हे पाणी शिंपडून द्या. उद्या आवळा नवमी आहे. प्रत्येक महिलेने आपल्या घराच्या उंबरठ्याला जरूर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दार असेल स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तिथं सुद्धा एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू ओलं केलं त्याने स्वस्तिक काढलं किंवा तुम्हाला फक्त हळदीचं काढायचं आहे, कारण हळद ही श्री हरी विष्णू प्रिय आहे, माता लक्ष्मी प्रिय आहे आणि उद्याचा दिवस समर्पित आहे तो म्हणजे श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला. म्हणून हळदीने एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर जरूर काढा. एक स्वस्तिक संपूर्ण घराचं मुख्य दारावर काढलं ना तरीही चालेल. तर उद्या आवळा नवमी आहे. विधीपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला आवळ्याची पूजा म्हणजे आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. आता समजा तुमच्या घराजवळ झाडच नाही, मग काय करायचं? तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल, केळीचं झाड असेल, उंबराचं झाड असेल, या झाडांजवळ तरी एक दिवा जरूर लावा आणि आपल्याला तिथंच बसून किंवा उभं राहून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकशे आठ वेळा तरी एक माळ तरी आपल्याला मंत्र जपायचा आहे. आता समजा कुणाला बाहेर जाता आलं नाही तर काय करायचं? आपल्या देवघरात देवांना छान असा विधीपूर्वक आपल्याला छान पूजा करायची आहे. म्हणजे पंचामृताने अभिषेक करा देवांना. तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची, पंचामृताने क किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे सकाळीच. आणि पाच आवळे तरी एका वाटीत नैवेद्य दाखवायचा आहे. आवळा ह्या फळाचा नैवेद्य उप उद्या आपल्या देवघरात जरूर दाखवायचा आहे. तो आवळा तिथंच राहू द्या संध्याकाळपर्यंत आणि नंतर संध्याकाळी सर्व घरातल्या व्यक्तींनी थोडा थोडा का होईना आवळा प्रसाद स्वरूप खायचा आहे. आता आवळ्याचं झाड असेलच तर प्रत्येकाने, महिला असो पुरुष असो, एक दिवा घ्यायचा. तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा. तेलाचा घ्याल तर दुहेरी वातीचा, तुपाचा घ्याल तर फुल वातीचा, गाईच्या शुद्ध तुपाचा तुपाचा दिवा घ्या किंवा तेलाचा, एक दिवा आवळ्याच्या झाडाखाली जरूर लावायचा आहे. जाताना बरोबर थोडंसं पाणी घ्या, त्यात दोन चमचे दूध टाका, थोडीशी हळद टाका, हळदी कुंकू बरोबर घेऊन जा. पुरुष मंडळी असेल नुसतं पाणी घेऊन गेला, महिला असतील आपण सर्व बरोबर घेऊन जा. हळदी कुंकू अक्षता फुलं वगैरे सर्व आपली पूजा करण्यासाठी साहित्य बरोबर असू द्या महिलांनो. तिथं गेल्यानंतर पाणी, दूध, हळद आपण त्या आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायची आहे. नमस्कार करायचा, हळदी कुंकू फुलं अक्षता अर्पण करायच्या. श्री हरी विष्णूंचा मंत्र जपत राहा. ओम नमो भगवते, ओम नमो नारायणाय नमः. तुम्ही जो मंत्र जपत असाल श्री हरी विष्णूंचा तो जपायचा आहे आणि सर्व पूजा करायची आहे. एक दिवा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि किमान तुम्हाला जास्त प्रदक्षिणा मारायच्या असेल मारू शकता, पण किमान अकरा तरी प्रदक्षिणा उद्या आवळ्याच्या झाडाला प्रत्येकाने घालायच्याच आहे. जीवनात कितीही कठीण समस्या असू द्या, उद्या आवळ्याच्या झाडाची पूजा, आवळ्याचा नैवेद्य, आवळ्याचे उपाय यामुळे सर्व सर्व कठीण समस्या सर्व टळून जातील, संकट टळून जातील आणि तुमच्या जीवनात तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण श्रीहरी विष्णू नक्कीच करतील. माता लक्ष्मी तुमच्या जीवनात सुख, शांती, ऐश्वर, वैभव घेऊन येईल. लक्ष्मी प्राप्तीचे हे उपाय आहे, म्हणून उद्या आवळ्याचे हे उपाय नक्की करायचे आहे. घरात सुद्धा एका वाटीत पाच आवळे तरी नैवेद्यात ठेवा, नसतील एक तरी आवळा नैवेद्यात जरूर ठेवा आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने तो आवळा प्रसाद स्वरूप खायचा आहे. खूप सुंदर अनुभव येईल. ज्यांच्या लग्न कार्यात तुम्हाला काहीतरी अडचणी येतात तर तुम्ही उद्या पाव किलो अर्धा किलो आवळे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. त्याबरोबर एखादी पिवळी मिठाई असेल तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जाऊन ती मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि थोडेसे आवळेसुद्धा मंदिरात जाऊन तिथं अर्पण करायचं आहे. उद्या आवळ्याच्या दानाला खूप महत्त्व आहे. कितीही समस्या असू दे, संतान प्राप्ती होत नसेल तर उद्या आवळे दान करा आणि घरात सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आवळ्यांचा आणि तो नैवेद्य प्रसाद स्वरूप स्वतः सुद्धा खायचा आहे. पती पत्नीने ज्यांना संतान होत नाही ना त्यांनी श्री हरी विष्णू माता लक्ष्मी समोर एक आवळा नैवेद्यात ठेवा, पाणी वगैरे फिरवून नैवेद्य दाखवायचा आणि तोच आवळा अर्धा पत्नीने अर्धा पतीने खायचा. यामुळे तुम्हाला लवकरच संतान प्राप्ती होईल. खूप सुंदर अनुभव येणार आहे, म्हणून हे उपाय नक्की करा. उद्या आवळ्याच्या झाडाची पूजा खूप महत्त्व आहे. वर्षातला हा एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण आवळ्याच्या झाडाची पूजन करत असतो, म्हणून नक्की सेवा करा. श्रीहरी विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा तरी पठण करा किवी किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं तर नक्की करायचं आहे.
एक माळ श्री हरी विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय नमा एक माळ तर आपल्याकडून प्रत्येकाने करायलाच हवी. उद्या संध्याकाळी आपल्याला कापूर, कापूरबरोबर थोड्याशा लवंग आणि आपल्याला जाळायचं आहे, त्याबरोबर एक तेजपत्ता. प्रत्येक महिलेने हा उपाय करा, घरातली सर्व नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्या घरात येईल सुख समाधान. म्हणून ह्या आवळ्याचे उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.